काय करणार आहे जेवायला? बोल पटकन.
तुला काय खायचंय?
जल्दी बोल, पनवेल निकलना है.
आमटी भात करू का खिचडी भात करू?
खिचडी नको, रोज रोज खिचडी आता प्रत्येक वेळेस उपवासाला खिचडीच खातोय.
अरे खिचडी. अरे खिचडी भात म्हणजे वरईचाच भात करायचा आहे. म्हणजे मसाले भात मध्ये कसं सगळं एकत्र टाकतो तसं करायचं. आमटी भात वेगवेगळं करायला, भात वेगळा शिजवा, आमटी वेगळी शिजवा, पण एकत्रच येणार आहे ना शेवटी ते.
अच्छा, वरईच्या भाताची खिचडी करायची असं बोल ना मग. Hello, this is Vlog Crash, welcome back to my YouTube channel. So मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय ना, ही आपला हा जुना चॅनल आहे. तर मी म्हणून इथे फॅमिली ब्लॉग आणि जे पण आहे डेली ब्लॉग्स टाकायचा प्रयत्न करणार आहे. सो असं काहीतरी प्लॅन आहे, अजून काय फिक्स नाही आहे आणि बघूया कसं होतं आहे काय. एक ट्रायल करतो आहे, कारण की हा चॅनलवरती खूप लोकांची म्हणजे माझ्या मित्रांची माझी त्याच्यावरती टाईम इन्व्हेस्ट झालेला आहे, मेहनत झालेली आहे. त्यामुळे हा चॅनल मी असाच ड्रॉप करू शकत नाही, सोडू शकत नाही. सो त्याच्यावरती विचार केला की आपण फॅमिली कंटेंट किंवा फॅमिली ब्लॉग किंवा डेली ब्लॉग असं काहीतरी चालू करू शकतो. सो येस, आज चालू केलेलं आहे. बाय the way, आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि आता पुढचं नियोजन ॲक्च्युली असं आहे, जेवण केल्यानंतर आपण केस कापायला जाणार आहे. केस कापून गेल्यानंतर मग जिमला जाणार आहे. जिमला जाऊन आल्यानंतर मे बी मंदिरात जाईल किंवा अगोदर मंदिरात जाईल, असं काहीतरी नियोजन आहे. आणि हा हजारो करोडो वर्षानंतर आपल्याला फायनली मुहूर्त लागलेला आहे की जिमचा. फायनली आपण जिम जॉईन केलेली आहे आणि आपण आज जिमला जाणार आहे सोबत. जेवायला काय बनवलं हे एकदा विचारूया बायकोला. बाय the way, तिचं काम चालू ऑफिसचं, माझ्या मागे तुम्ही बघताय, काम एका साईडला आणि मॅच एका साईडला चालू आहे. काय बनवणार आहे जेवायला?
सांगितलं ना, अंड्याची भुर्जी.
काय, महाशिवरात्रीची अंड्याची भुर्जी?
गप रे, बनवलंय बनवलंय ते खा तू गप.
काय बनवलं सांग.
अंड्याची भुर्जी.
इकडे टेस्ट मॅच चालू आहे, फिफ्थ टेस्ट वर्सेस इंग्लंड. आणि इकडे ऑफिसचं काम चालू आहे आणि किचनमध्ये मे बी कुकर लावलेला तिने. तो उपवासासाठी आपल्याला वरईचा भात आणि काय बोलतात त्याला, बटाट्याचं
आमटी कालवण.
काय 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 आम टी.
फोर गेला, फोर गेला.
सरफराज फुल फॉर्ममध्ये खेळतोय बाय the way. आणि वरईचा भात आणि आमटी, मस्त असा ताव मारूया, त्याच्यानंतर जाऊ आपण केस कापायला. का?
अरे करू दे ना.
म्हणजे तुझं काम तर तुझं काम, माझं काम म्हणजे काहीच नाही.
बोलला असं, बोलले असं.
हा म्हणजे मग
मग बादलीत जा बघून ये.
मग बादलीत.
बस.
मंग म्हटलं मी, मंग.
मंग भंग सगळं सगळं बादलीत. होय साईड.
बघू आता जी करामत केलेली आहे तुम्ही लोकांनी. हे बघा, कुरडया केलेल्या आहेत इकडे.
कुरड्या नाहीयेत त्या, कुरड्यामध्ये डिफरन्स नाही कळत.
कुरड्या मग ही काय आहे?
खारवड्या केल्या.
हा, खारवड्या केल्यात, ते झाल्यात पातळ.
पातळ नाही झाल्या, खूपच.
त्याचे तुकडे पडायला लागलेले आहेत सगळे. हे बघ.
मम्मीने
मी सांगतोय ना, पलटायला गेल्यावर ते तुकडे पडणार, कारण की तुमचं कॅल्क्युलेशन जरा चुकलेलं आहे, तुझं आणि तुझ्या मम्मीचं.
शी राव, एवढी मेहनत वाया गेली माझी.
आता तुकडे फ्राय करायला लागणार. आता इकडे बघ ना, हे पण तुकडे पडणार सगळ्याचे.
हा.
करून बघते, कडक कडक झाले त्याचे.
काय पाणी मारून काढायला लावलंय मम्मीनी. शी. इज्जतीचा फालुदाच झालाय राव. पाणी मार चल आणि काढ.
कॅल्क्युलेशन चुकलेलं आहे तुमचं, कॅल्क्युलेशन चुकलेलं आहे. काय याच्यावरती काय मत द्यायचं तुला सांग. हा. सांग लवकर.
मला काही एक मत द्यायचं नाही, तू पाणी आलं पलट.
अरे पण पाण्याने कसं होणार आहे हे? पण असं कसं कॅल्क्युलेशन चुकू शकतं तुम्ही मला सांगा बरं. असं कसं कॅल्क्युलेशन चुकू शकतं? हे नेहमी करतात ना. काय काय हे मी कधी केलं नाही. मे बी जेवायला मिळणार नाही आपल्याला. मिळेल की नाही मिळेल?
बघ, तू ठरव, तुला जेवायचं असेल तर देते.
चला, जेवायला घेऊया. काय?
माझी खुर्ची.
अरे मग दुसरी घे ना तू.
तू माझी खुर्ची घेतलीये.
हे नेहमीच आहे, ते नेहमीच आहे. बाय the way, आपल्या जेवणामध्ये आहे.
मग तुझं खाली टेकवत जा ना.
नाही, मला वरती बसायचं आज. बाय the way, आपल्या जेवणामध्ये म्हणजे दुपारच्या आज महाशिवरात्रीचा उपवास आहे, तर दरवर्षी आपण उपवास पकडतो. तर उपवासामध्ये आपल्याला आहे वरईचा भात आणि दही आणि हे साबुदाण्याचे वडे आणि हा साखरेचा डबा आहे. तुम्ही पण नाश्ता काय किंवा काही जे पण आहे फराळ करून घ्या आणि भेटूया नंतर आपण. टी शर्ट आपण चेंज केलेलं आहे because of आता जेव्हा केस कापणार आपण तर पूर्ण बॉडीवरती केस वगैरे पडतात ऑब्व्हियसली, तर त्यासाठीच खराब टी शर्ट होतं, चेंज करायचं, मला धुवायला टाकायचंच होतं. सो त्यामुळे हे टी शर्ट घातलं आपण. आल्यानंतर डायरेक्ट आंघोळ करून मस्त टकाटक होऊन आपण शिवमंदिरात जाऊया दर्शनासाठी. ही आपली बाईक गुल्लक.
Freezing outside, a little bit high on the feeling. Can't seem to focus. In the corner of my best friend's sofa, you were getting buzzed on.
Rum and cola. Wasn't brave enough yet just to talk to you. Not a smooth talker under pressure. Sweaty palms ain't making it much better. Something about you feels so special.
All right guys, तो आपण केस कापून आलेलो आहेत आणि ही बघा हेअरस्टाईल कशी वाटते, एकदा सांगा मला कमेंटमध्ये. कशी आहे, सूट होते की नाही होते माझ्यावरती ते पण सांगा. ॲक्च्युली ना आता वाजलेत 5 वाजलेत, माझ्या मागे तुम्ही घड्याळामध्ये बघत असाल 5 काय 5:30 होत आले ऑलमोस्ट. तर 6 वाजता मला जिमला जायचं, सो अर्ध्या तासामध्ये पटकन असं दर्शन घेऊन जिम करण्यासाठी लगेच निघूया. तुम्ही बोलत असाल की काय डेली वर्कआउट वगैरे किंवा डेली लाईफस्टाईल सगळं शूट करतो आणि आम्ही का बघू वगैरे, जर बघायचं असेल तर बघा, असं काही जबरदस्ती नाही आहे की कॉन्टेंट बघितलाच पाहिजे की व्हिडिओ पूर्ण बघितलाच पाहिजे. बट येस, पूर्ण बघितला तर एंटरटेनमेंटची गॅरंटी माझी. जिममध्ये आज एक प्रोग्राम आहे, म्हणजे महाशिवरात्रीच्या निमित्ताने जिममध्ये प्रोग्राम आहे, सो ते थोडक्यात तुम्हाला दाखवतो.
मॅमनी इंडियाला रिप्रेझेंट केलं होतं World Yoga Championship in Yoga at Russia, Thailand and South Korea. त्या
जिममध्ये आलो, आता जिममध्ये एकदम दाबून असं वर्कआउट करतो. म्हणजे ऑलमोस्ट आता फक्त 8 दिवस झाले मला जिम लावून, इथून आता वर्कआउट करूया. जिममध्ये छोटासा काहीतरी प्रोग्राम चालू आहे, सो तो तिकडे चालत राहील, आपला आपण वर्कआउट करूया मस्त. चला.
Smoking outside, trying to get your attention. You make me nervous. In the corner of my best friend's sofa, you were getting buzzed on rum and cola. Wasn't brave enough yet just to talk to you. Not a smooth talker under pressure. Sweaty palms ain't making it much better. Something about you feels so special. Pretty ugly from the minute that I Yeah.
Okay, all right guys, आता मस्त आता वर्कआउट झालेला आहे. आता घरी जाऊन मस्त आंघोळ वगैरे करून, फ्रेश होऊन, नैवेद्य दाखवून आपलं डाईट घेऊया. 2-3 वर्षानंतर जिम लावलेली आहे आणि 8 दिवस झाले नुकते जिम लावून आपल्याला. एक नंबर असा वर्कआउट झालेला. आता इथून पुढं मस्त गेनिंगवरती आपण चालणार आहे, म्हणजे गेन करणार आहे बॉडी. त्याच्यानंतर मग बघू कटिंग वगैरे, बट सध्या आता गेनिंगवरती आहे. मस्तपैकी आता आंघोळ केली, फ्रेश झालो. Time for the tea. I know जिममधून आल्यानंतर चहा हे राईट ऑप्शन नाही आहे, बट लत लागलेली आहे आपल्याला, आदत झालेली आहे. मॉर्निंगला जर आपण वर्कआउट करत असतो तर मॉर्निंगला चहा नसते घेतली, बट संध्याकाळी एकदा तरी दिवसातून चहा पाहिजे. चल चल जाईल.
कुकर बंद करा, एक शिट्टी झाली की.
चहा.
एक शिट्टी झाली की बंद करा.
एक किती शिट्टी झाली आता?
दोन झाल्या, एक झाली की बंद करा.
आता एक झाली,
झालं, बंद करायचं आता.
दोन झाल्या ना, ही तिसरी आहे का?
पहिल्या दोन. हा, बंद करा, जावा.
काय लॉजिक आहे 3 शिट्ट्या झाल्यानंतर बंद करायचं? म्हणजे या जास्त शिजतं का बंद करायला?
हो,
हा, जास्त शिजतं का?
आसट होतो भात, आसट.
आसट म्हणजे
गपरे, आसट म्हणजे.
तुझ्यामुळे मोबाईल पडला असा माझा आता.
ठीक आहे ना, एवढं काय त्याच्यात.